मला खूप टेन्शन यायचं, रोज रात्री असं टेन्शन यायचं, रडायला यायचं.
हम्म.
खूप Regret होतंय मला की मी बघायला पाहिजे होतं की तो जर बिग बॉसच्या घरामध्ये असता तर त्यांनी माझ्याकडून स्टँड घेतला असता.
हम्म. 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 ते बिग बॉसची.
मला त्यांच्यावरून काय बोलायचं नाहीये.
ओके, काहीच बोलायचं नाहीये.
नाही, सॉरी.
नमस्कार, मी मेधावी गोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss Marathi season six याची सर्वत्र जोरदार चर्चा आहे आणि या घराचा निरोप राधाने घेतलेला आहे. अर्थात तुला वाईट वाटत असेल, I know, पण you know काहीतरी गोष्टी आपण शिकून शिकतो किंवा बाहेर पडल्यानंतर वेगळ्या गोष्टी आपल्या समोर येतात, त्याबद्दल तू काय सांगशील?
मला वाटलं नव्हतं की मी एवढ्या लवकर बाहेर पडेल, पण शिकायला भेटलं तिथे की लोकांसोबत असं राहावं लागतं, तसं राहावं लागतं.
हम्म. हम्म.
इंडस्ट्रीमध्ये माझा पहिला असा एक पाऊल होता, खूप मोठा प्लॅटफॉर्म होता माझ्यासाठी.
हम्म.
तर मला वाटलं नव्हतं की मी एवढ्या लवकर बाहेर येईल, पण ठीक आहे, माझी पण काहीतरी मिस्टेक झाली असेल म्हणून मला, कारण की घरच्यांची खूप आठवण येत होती आणि पहिल्यांदा मी असं फोन आई वडिलांना सोडून असं कुठेतरी राहत होती, तर मला खूप टेन्शन यायचं, रोज रात्री असं टेन्शन यायचं, रडायला यायचं.
हम्म. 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 हम्म.
कारण बाहेरून आपल्याला वाटतं की बिग बॉस म्हणजे खूप छान आहे, म्हणजे आपण खेळू शकतो, पण आतमध्ये ते खूप डेंजर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शिकावं लागतं तिथे, आधी खूप सगळं बघून मग आतमध्ये जावं लागतं.
हम्म.
आणि हे सगळं मी बघितलं नव्हतं, तर खूप Regret होतंय मला की मी बघायला पाहिजे होतं, शिकून थोडंसं आतमध्ये जायला पाहिजे होतं असं.
हम्म. ओके, पण तुला स्वतःला काय वाटतं, हे फेअर झालंय की अनफेअर झालंय?
अरे कारण की मला मला घरच्यांची आठवण येत होती.
हम्म. हम्म.
वोटिंग वगैरे तर मला भरपूर होती, पण मला असं वाटतं बिग बॉसने मला मदत केली की मला घरच्यांची आठवण येते, मग तू घरी जाऊन ये असं.
हम्म. <laughs> ओके, तर बिग बॉस मध्ये ना रिलेशनशिपचा हा मुद्दा तू एकदम रोखठोक मांडला आणि अ, अर्थात म्हणजे दोन हजार पंचवीस जरी असेल तरी बाहेर एक वेगळ्या प्रकारची चर्चा सुरू होती.
हा,
यावर तू कसा पाहतो? त्याचबरोबर घरच्यांचा सपोर्ट कसा आहे त्याबाबत किंवा परवानगी आहे का कसं
कुठल्या रिलेशन बद्दल?
रिलेशनशिप बद्दल बोली ना अनुश्री सोबत तू? हम्म.
अच्छा, ओके. ते मी माझा पास्ट मी सांगत होती, कारण की अनुश्री तिचं सांगत होती.
हम्म, हम्म. लिव्हिंग रिलेशनशिप बद्दल.
हा, अनुश्री तिचं सांगत होती, मी माझं सांगत होती.
हा. हम्म.
पण बाहेरच्या लोकांना असं वाटलं की मी आता रिलेशन मध्ये आहे आणि आता आमचं चालू आहे. तसं नाहीये.
हम्म.
मी माझं पास्ट सांगत होती की तो जर बिग बॉसच्या घरामध्ये असता तर त्यांनी माझ्याकडून स्टँड घेतला असता, तो भांडला असता, असं तसं मी तिला सांगत होती असं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण लोकांना असं वाटलं की ते आत्ताच आहे आणि आत्ताच राधा बोलती असं.
ओके. बरं, आता तू बोललीच की तो जर घरात असता तर आता मला वेगळा प्रश्न विचारायचा आहे की गौतमी पाटीलला सुद्धा विचारणा झाली होती बिग बॉसची.
मला त्यांच्यावरून काय बोलायचं नाहीये.
ओके, काहीच बोलायचं नाहीये.
नाही, सॉरी.
<laughs> ठीक आहे, नो प्रॉब्लेम. बिग बॉस मधली सगळ्यात अशी वर्स्ट गोष्ट कोणती वाटली तुला घरात? हम्म.
आठवत नाही मला असं काय.
काहीतरी असेल थोडंफार जी नाही ओके वाटली काहीतरी. हम्म.
भांड म्हणजे छोट्या छोट्या मुद्द्यांवरती भांडणं हे मला पटत नव्हतं.
हम्म. ओके. आणि डान्सवरून पण बरेच जण तुला बोलत होते, त्याबद्दल कोणाचं असं you know काही गोष्टींचा किंवा काही लोकांचा काही शब्द आपल्याला टोचतात किंवा राग येतो, तर त्याबद्दल काय सांगशील?
काय नाही, अ, की लावणीवरून टीका करतात ते, अ, की म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या मुली डायरेक्टली वरती गेल्यात, पण मला असं म्हणायचं होतं त्यांना की म, लहानपणापासून आतापर्यंत आम्ही किती स्ट्रगल केलं हे तुम्हाला नाही माहिती, कारण तुम्ही मला आत्ता ओळखताय.
हम्म. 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 हम्म.
तर मी खूप स्ट्रगल केला ना, मला पूर्ण माझी अ, लहानपणापासून आतापर्यंत मी किती स्ट्रगल केलं हे मला सांगायला नाही आवडत, म्हणून मी नाही सांगत लोकांना की मी खूप गरीब परिस्थितीतून आली आहे, मी हे केलंय, मी ते केलंय, असं सगळेच सांगतात.
हम्म. हम्म.
तर लोकांना इमोशनल करणं मला नाही आवडत, म्हणून मी अ, ताईला पण सांगितलं की लहानपणापासून मी लावणी शिकत आली आहे, पारंपरिक लावणी मी पण करू शकते, तुम्ही आधी बघा आणि मग नंतर टीका करा, हे माझं मत होतं.
हम्म. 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 बरं, सगळ्याच खूप स्पर्धक छान वेगवेगळ्या प्रकारे खेळतात. रुचिताला बाहेर ऑलमोस्ट ट्रोल केलं जातंय, तुला काय वाटतं, म्हणजे ती रिअल तशीच आहे की कशी आहे? फेक वागते?
नाही, ती तशी नाहीये.
हम्म.
अ, तिचं असं आहे की अ, जेव्हा तिचा मुद्दा येतो तेव्हा ती खूप ड- म्हणजे खूप हायपर होते आणि खूप तिला तिचा मुद्दा मांडायचा असतो.
हम्म, हम्म.
आणि घरामध्ये आहेत अशी लोकं की आम्हाला क्लिअर करू देतच नाही, जी की आमची टोळी आहे, आमच्या टोळीतून जर एखादा व्यक्ती काहीतरी बोलतंय तर ते पूर्ण क्लिअर होऊ देत नाही, म्हणून हायपर होऊन ते जे बोलतात तर लोकांना असं वाटतं की ही अशीच आहे, पण ते आम्हाला माहिती ती तशी नाहीये.
हम्म. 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 फेक वगैरे वागत नाहीये.
नाही नाही.
ओके, तू आता टोळीचा विषय काढलाच आहे, तर या टोळीमध्ये तुला कोण लॉयल वाटतं बरं?
पाचची पण लोक ते अ, जसे बाहेर आहेत तसेच आतमध्ये खेळतायत.
हम्म. ओके, ठीक आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं ना, म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट लागते, हर्ट होतं, तर बिग बॉसच्या घरात अशी अशी कोणती गोष्ट आहे की तुला फार लागली, हर्ट झाली
तेच लावणीवरून माझ्या बोललं गेलं, ते मला नाही आवडलं आणि त्याच्यावरून मला खूप रडायला आलं की अ, तुम्ही आधी बघा मला आणि मग नंतर बोला, तुम्ही डायरेक्टली जज मला केलंय, तर त्याचं मला खूप वाईट वाटलं.
लावणीवरून? हम्म. हम्म. ओके. अनुश्री मानेची आणि तुझी फ्रेंडशिप फार चांगली आहे. सो बिग बॉस संपल्यानंतर तुमची फ्रेंडशिप तशीच राहील का काय वेगळं पण होईल, काय वाटतं तुला त्याबद्दल?
तशीच राहील. <laughs>
हा.
नाही, तशीच राहील आमची फ्रेंडशिप, कारण की जसं जशी मी आहे तशीच ती पण आहे.
हम्म. हम्म.
अ, तिला पण जेव्हा मुद्दा असतो तेव्हाच बोलायला आवडतं.
हम्म.
चांगली आहे.
ओके. काय होतं ना, जेव्हा बिग बॉसच्या घरात आपण एंट्री मारतो तर कोणती ना कोणती गोष्ट भीतीदायक वाटते आणि पडल्यानंतर म्हणजे बिग बॉस मधून बाहेर पडल्यानंतर एक असतं ना, म्हणजे आता लोक काय म्हणतील काय नाही, वेगळा ना कोणता ना कोणता मुद्दा, तर त्या भीतीदायक गोष्टींबद्दल काय सांगशील, घरात सुद्धा आणि बाहेर सुद्धा?
मला भीती नाही वाटली अशी प- कुठल्या गोष्टीची, फक्त मी माझा फास्ट सांगत होती आणि बाहेर ते खूप वेगळं गेलं, तर त्याची मला भीती वाटली की अरे बापरे, हे खूप वेगळंच झालं.
हम्म. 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 <laughs>
असंच आम्ही अ, जेवण झाल्यानंतर असंच आम्ही चर्चा करत होतो आणि ते बाहेर काहीतरी वेगळंच झालं, त्याची भीती वाटली.
हम्म. पण मग त्यावर बाहेर पडल्यानंतर कोण काय बोललं तुझ्याशी, काय झालं बोलणं, त्याबद्दल काय सांगू शकतो?
मी कोणाला भेटलीच नाही, मी फक्त आईला बाबांना भेटली बस, मा- मी कोणाला भेटलीच नाही.
हम्म. ओके. ठीक आहे. कोणती गोष्ट अशी आहे की ज्यामध्ये तुला फार Regret झालं की बाबा ही गोष्ट नव्हती करायला पाहिजे?
नाही, मला असं कुठलीच गोष्ट नाही वाटली की मी हे नव्हतं करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
फक्त पास्ट जो मी शेअर करत होती तो मी नव्हता करायला पाहिजे, मला असं वाटतं.
हम्म. ओके. बिग बॉसचं घर म्हटलं तर you know प्रत्येक जण आपापली वेगळी मतं मांडतात, भांडण होतात, बऱ्याच गोष्टी होतात. म्हणजे आपल्याला अं, बऱ्याच वेळेस असं होतं असं होतं की हे बोलायला नको होतं किंवा आपण कंट्रोल करत नाही स्वतःला. तर मग माझा मला असा प्रश्न विचारायचा की कोणती अशी सिच्युएशन होती की जी अं, तू फार वेगळ्या प्रकारे टॅकल केली किंवा स्वतःला कंट्रोल केलं, म्हणजे तुला ते पटलंच नाही पण तिथे तू रोखलं की नाही राधा, हे असं करायचं नाहीये?
अ, जेव्हा प्रभूने मला असा हात हे केला होता तेव्हा मी रागवून त्याच्या अंगावरती गेलं, तर ते मला असं वाटलं की नाही करायला पाहिजे होतं मी ते, कारण की तो त्याला बरं नसतं वगैरे आणि मी पटकन त्याच्या अंगावरती गेली, ते मला वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग नंतर मी त्याला स्वतः जवळ घेऊन म्हटलं की सॉरी, काय झालं असेल तर असं.
ओके. तर आता पुढे कोणत्या स्पर्धकाला तुला सपोर्ट असणार आहे, कोणी जिंकलं पाहिजे असं तुला वाटतं?
अ, मी आता ज्याच्या त्याच्या ह्याच्याने ते गेम खेळा, तुम्ही जिंका, ज्यांना जिंकायचंय त्यांनी.
हम्म.
पब्लिक वरती आहे आता, मी काय बोलणार.
हम्म. ओके. आणि यापुढे तुला असं काय वाटतं की ही अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळायला पाहिजे? शेवटचा प्रश्न आहे.
अं, काय नाही वाटत यावरती काय बोलू मी.
असं असतं ना स्वप्न, आता बिग बॉस मधून बाहेर पडल्यानंतर खूप अपॉर्च्युनिटी येऊ शकतात किंवा कोणी कोणी विचारू शकतं काही, एक स्वप्न असतं, त्याबद्दल तू काय सांगशील?
मला मी लवकर बाहेर पडली तर फॅन्स लोक नाराज झाले, तर हे मला एक वाईट वाटतंय. आणि मी एक चित्रपट करतेय, तर मला असं वाटतं की त्या चित्रपटासाठी पब्लिकनी मला एवढाच सपोर्ट आणि एवढंच प्रेम दिलं पाहिजे.
येस, या सपोर्टसाठी तू आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील मटाच्या?
अ, मी ह्यामध्ये जरी चांगलं नाही खेळली, दुसरा चान्स मला भेटला तर मी दुसरी राधा काय असते ते मी प्रेक्षकांना दाखवेल. आणि मी चित्रपटामध्ये पण काम करते, तर तुम्ही तेवढंच मला प्रेम द्या जे इथे दिलं.
येस, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.